पगोली. मित्रांनो, हा बघू शकता कुर्ली, कावटाची कुर्ली आलेली मित्रांनो, खतरनाक साईज. हा बघ असला मित्रांनो, काला काला घुस, काय खतरनाक साईज ढेंगे आहे, लाजवाब. मित्रांनो, अशीच पगोल टाकली शेतामध्ये आपल्या. हा बघा, या शेतामध्ये पगोल टाकलेली आहे अशीच. काय ढेंगे लागले बघू शकता, खतरनाक साईज आहे. नमस्कार मित्रांनो, मी विनीत भगत. आज पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपली आजची व्हिडिओ होणार आहे ती म्हणजे पगोल्यांची. गेली व्हिडिओ आपली बोसकीची झाली, आजची व्हिडिओ पगोल्यांची होणार आहे. मित्रांनो, पगोल्या काही टाकून झालेले आहेत आपले, पगोल्या टाकताना काय दाखवता आलं नाही, पगोल्या डायरेक्ट उचलतानाच दाखवतो. आजच्या पगोल्या आपण ओसाड शेतामध्ये टाकलेल्या आहेत, डायरेक्ट तुम्हाला उचलतानाच दाखवतो किती Chimbori लागतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनलला. मित्रांनो, अर्ध्याचे वेट करू, नंतर आपण पालवणी घ्यायला जाऊ, म्हणजे उचलणी करायला जाऊ पगोल्या. चला तर मग अर्ध्या तासानंतर तुम्हाला उचलणी करताना दाखवतो व्हिडिओ. मित्रांनो, आता अर्धा तास आपला कंप्लीट झालेला आहे, तर आता आपण पगोल्या उचलण्यासाठी जाऊया. तर चला पगोल्या उचलण्यासाठी. पहिलीच पगोली अण्णा उचलत आहे, बघूया काय भेटते. मित्रांनो बघू शकता, एक चांगल्या साईजचा ढेंगे आलेला आहे. आता आपण आखेमध्ये ठेवून देतो. मित्रांनो, आता दुसरी पगोली अण्णा उचलत आहे, बघूया काय येते. दुसऱ्या पगोलीत काय नाही. मित्रांनो, तिसरी पगोली. मित्रांनो, हा बघू शकता कुर्ली, कावटाची कुर्ली आलेली मित्रांनो, खतरनाक साईज. मित्रांनो, आपल्या ताल्यामध्ये एक पगोली टाकले. मित्रांनो बघू शकता, आज पलवला चिंबोड्याने. पुन्हा एकदा टाकून ठेवू पगोली आपण. मित्रांनो, आपल्या तल्यामध्ये एक पगोली टाकलेली आहे, दुसरी एक, ते आता अण्णा उचलत आहे. आणि मित्रांनो, मोठा एकदम खतरनाक साईजचा होता चिंबोडा, पण पगोलीत पडला, पगोलीच्या गाड्यावर बसलेला, गेला पळ. अण्णा उचलते, काय नाही मित्रांनो. मित्रांनो, एक ओसाड तल्या आहे, ओसाडमध्ये तल्यामध्ये टाकले, बघूया काय लागते. मस्त साईजचा लागलेला आहे चिंबोडा, बघू शकता साईज मस्त आहे. मित्रांनो, इथे दुसरी एक पगोली टाकली तल्या, त्याच तल्यामध्ये, बघूया काय लागते. मित्रांनो, एका पगोलीत दोन दोन Chimbori, मस्त साईज आहे, घेऊ आपण ती. मित्रांनो, तिसरी एक पगोली टाकली आपण त्याच तल्यामध्ये, काय नाही. छोटी साईज आहे. मित्रांनो, यामध्ये एक टाकले, काय नाही. मित्रांनो, इथे एक टाकली पगोली आपण. हा बघ असला मित्रांनो, काला काला घुस, काय खतरनाक साईज ढेंगे आहे, लाजवाब. मित्रांनो, अण्णा पगोली उकळ गेले, आतमध्ये जरा पगोली, त्यामुळे मी काय खाली गेलो नाही. गेला मित्रांनो, गाड्या होता अण्णा बोलते. मित्रांनो, ही आपली पहिली पालवणीची Chimbori, बघू शकता किती आहेत, 5-6 आहेत, 2-3 मोठे आहेत चांगले. पहिली पालवणी आपली झालेली आहे, आता दुसरी उचलणी करायला जाऊ आपण.
तर जाऊया मित्रांनो दुसरी उचलणीसाठी. तर मित्रांनो, दुसऱ्या उचलणीची पहिली पगोली अण्णा उचलत आहे, बघूया काय ते चिंबोडा येते की नाही. मित्रांनो, छोटी आहे, पडली, तिला सोडून देऊ आपण तशीच. दुसरी पगोली काय येते बघूया, चिंबोडा काहीच नाही. तिसऱ्या पगोलीत काय येते? काही नाही. चौथी पगोली काय नाही यामध्ये सुद्धा. आज पलवलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपल्याला यायला उशीर झाला थोडा, त्यामुळे चिंबोडा आणि आज पलवून नेला. मित्रांनो, मगाशी या पगोलीमध्ये चिंबोडा पडलेला, आता बघूया काय येते. काय नाही मित्रांनो, छोटासा कटला आला आहे, त्याला आपण तल्यामध्ये सोडून. मित्रांनो, दुसऱ्या पलवण्याची चौथी पगोली मित्रांनो बघू शकता, चांगल्या साईजचा ढेंग्या, मस्त साईज आहे. मित्रांनो, मागाशी पगोली यामध्ये, या पगोलीमध्ये दोन Chimbori आले, आता बघूया काय येते. छोट्या साईजचे आले, चांगले आहे, घेऊ आपण ते. मित्रांनो, तिसरी पगोली आहे ओसाड ताल्यामधली, छोटे आहे, दोन आले, जाम छोटे आहेत, ते आपण टाकून देऊ. मित्रांनो, काय नाही, या पगोलीला काय लागते बघूया. काय नाही, काय लागते बघूया इथे मित्रांनो. काय नाही मित्रांनो. मागाशी इथे ढेंग्या लागलेला, आता बघूया काय लागते. काय नाही आता. मित्रांनो, आतमध्ये एक पगोली टाकलेली आहे, आतमध्ये मगाशी पडलेला, आता बघूया काय लागते. चिंबोडा येतोय की नाही. आला मित्रांनो, आलेला, पडला डबल, येते काय बघते अण्णा, भेटते काय. भेटला काय? आला, चांगला ढेंगे आहे मित्रांनो, काला काला पडलेला, रिटर्न घेतलं त्याला. चांगली Chimbori लागली मित्रांनो. या पालवणीला दोनच लागली, जास्त का लागली नाही Chimbori. या पालवणीची Chimbori बघू शकता तुम्ही, दोन्ही पालवण्याची चांगली आहेत मित्रांनो. मित्रांनो, आता आपण शेवटची पालवण घेऊ, पगोल्या काढायला घेऊ आता. तर शेवटची पालवण काय लागते बघूया आपण. कायच नाही, काय लागते बघूया मित्रांनो. छोटी साईज आहे एकदम. मित्रांनो, काय लागते बघूया इथे.
मस्त आहे, बिना नांग्याचं पण मस्त आहे, साईज पण मस्त आहे चिंबोरीची. मित्रांनो, शेवटच्या पगोलीला काही खतरनाक साईड ढेंग्या लागला, बघू शकता तुम्ही. साईडच्या शेतामध्ये पगोली टाकलेली आहे आपण. ढेंग्या बघू शकता तुम्ही खतरनाक. दाखवता काय आला नाही, कारण मोबाईलचा कॅमेरा काही मी ऑन केला नव्हता, त्यामुळे दाखवता आला नाही. चिंबोरीची साईज खतरनाकच आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आपल्या सर्व पगोल्या काढून झालेल्या आहेत. आपल्याला चिंबोडीसुद्धा बरीचशी लागली, त्यापैकी 4 ते 5 Chimbori आपली मोठी लागली आणि बाकी सर्व मीडियम साईजची लागली. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.